हा, तर सगळे रेडी आहो?
होय.
हात पुढे करा. हा, काय भीक मागता वाव? असं करा. मी अशी प्रतिज्ञा करतो की
मी अशी प्रतिज्ञा करतो की या गणपतीत
या गणपतीत मी सगळ्यांच्या घरात आरतीला येईन.
मी सगळ्यांच्या घरात आरतीला येईन.
माझा घर झाला का कल्टी मारणार नाही.
माझा घर झाला का कल्टी मारणार नाही.
मी कोणाच्याही मकरातली फला चोरणार नाही. तर म्हणा.
चोरणार नाही.
हा, तसाच कोणाच्याही परसावनातली तवशी चिबडा चोरणार नाही.
हा झाली प्रतिज्ञा आणि बिरतिज्ञा ह्याच्यातल्या पहिला सुरू चला.
ए, नाही रे, इकडे म्हणा.
चोरणार नाही.
मुंबईसनं आलेल्या पाहुणीकडे बघून भजनात जोरात वराडणार नाही.
माझा काय आहे?
अरे पण आता कशाला वराडता वाव जोरात भजनात? हम्म. आणि सगळ्यात महत्वाचा, पावट्याची भाजी खाऊन भरल्या भजनात कोणीही आपल्या वासन वेगळा रंग भरणार नाही. म्हणा.
रंग भरणार नाही.
मी म्हटलेल्या सगळ्या नियमांचा
मी म्हटलेल्या सगळ्या नियमांचा काटेकोरपणे पालन करणार
काटेकोरपणे पालन करणार नाही.
होळी नवी नेसून मिरवायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी जायला, बंधू येईल माहेरी जायला, गौरी गणपतीच्या सणाला.